कसे दाताले?
चार चार चार.
चार चार चालू आहे का?
हो, चालू.
सगळ्या कामाला?
सगळ्या काम.
काय सांगता?
पंच्याण्णव सांगतो.
पंच्याण्णव सांगायचे, कमी जास्त होतील?
हां.
कमी जास्त होतील ना?
हो, कमी जास्त होईल.
सगळ्या गॅरंटीत का?
सगळे गॅरंटी.
हं, सांगा.
पैसे.
सांगा.
पैसे.
आणून पैसे. सांगा मोबाईल नंबर.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव.
शहाण्णव.
सदोतीस.
सदोतीस.
बावन्न.
बावन्न.
तेवीस.
तेवीस.
सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
सर्व कामाची गॅरंटी.
हं.
आहे का नाही? शिंगा येत कुले.
हो.
नाही रे.
हो, काय सांगताय बैलाच? कोणाचे? हा?
पासष्ट पासष्ट.
काय सांगा ना.
कसे आहेत दाताला?
चार सहा.
चार सहा आहे का? चालू आहे का सगळ्या कामाला?
चालू चालू.
काय सांगता याची?
हा.
काय सांगता किंमत?
पासष्ट सांग.
पासष्ट का? हं. सांगा मोबाईल नंबर.
अरे, युट्यूबला कुठे टाकते आपली विकायला?
बरं, सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास.
अठ्ठ्याण्णव पन्नास.
एकवीस अठ्याहत्तर ब्याण्णव.
एकवीस अठ्याहत्तर ब्याण्णव. कसे येते दाताला?
दाती आले.
आले का? चालू आहे का सगळ्या कामाला?
तीस हजार देतो ना आता. आज संध्याकाळी ते आणि उद्या सकाळी तो ठीक आहे, तीस हजार देऊ.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हो.
काय सांगता याचे? काय सांगता किंमत?
एक एक.
एक एक्कावन्न. हे?
त्याचे पंचावन्न.
त्याचे पंचावन्न. ते बी दाती येलेत का?
हो.
बरं, समोरचे दोन्ही?
त्याचे एक पंधरा.
एक पंधरा का? बरं, आणि पलकारडा?
त्याचे पस्तीस.
पस्तीस. सांगा मोबाईल नंबर एकदा.
शहात्तर सहासष्ट.
शहात्तर सहासष्ट.
झिरो तीन त्र्याण्णव झिरो नऊ.
झिरो तीन त्र्याण्णव झिरो नऊ. सगळे गॅरंटीत आहेत ना?
हो.
कसे आहेत दाताले? दाते आले का? काय सांगता? एकदा कामाचे सगळी गॅरंटी.
गॅरंटी फुल.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस सत्तावन्न झिरो चारशे अठ्ठ्याहत्तर.
नव्याण्णव एकवीस सत्तावन्न झिरो चारशे अठ्ठ्याहत्तर. आजचा लोणार बाजार चालू आहे ना.
हॅलो, हां, कुठून हो? बोला ना.
मी आत्ता नंबर टाकला होता.
हा, हो आहे. चार चार पाच दहा मिनिटांनी टाकतो. हां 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 हा, चालते ना, चालते. काही द्या, काही ठेवा, काही द्या, काही ठेवा.
कसे दाताले?
चार चार.
सांगा मोबाईल नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस सत्त्याण्णव पासष्ट तीस.
पंच्याण्णव सत्तावीस सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस. किंमत
किंमत साठ हजार सांगायची.
साठ हजार सांगायचे. सगळ्या कामाची गॅरंटी आहे ना?
हो सर.
चालतं, ठीक, येऊ द्या. ह्यो राहिला का? कसा आहे दाताला?
आलं ते.
आता ते का नेमका एक पाडा समजा दोन झाला.
हो, एकदाच काढा फक्त. हो, दोन वेळा.
चालू आहे का?
हो, चालू आहे.
कशाला चालू आहे?
छकड्याला ना हलक्या कामाला.
हलक्या कामाला आणि का?
आरामात आरामात.
किंमत किंमत चाळीस का?
सांगा.
सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठावन्न शहाण्णव वीस.
शहाण्णव त्र्याहत्तर
अठ्ठावन्न शहाण्णव वीस.
अठ्ठावन्न शहाण्णव वीस. दोन दाते समजा आहे ना?
गोळी केली इकडं.
हं, हं. चालतं.